Live. आज आपल्यासोबत कन्नड तालुक्याचे माजी आमदार माननीय नितीन अण्णा पाटील यांच्यासोबत आपण आहोत. म- त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे, पुढील त्यांच्या वाटचालीबद्दल आपण बोलूया. नमस्कार अण्णा. नमस्कार अण्णा.
नमस्कार नमस्कार.
जी दोन हजार एकोणीसची जी इलेक्शन येते त्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
आता दोन हजार एकोणीस येणाऱ्या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या निवडणुका आहे. राज्यातच नव्हे तर देशाच्या लोकशाहीला, देशाची घटना जी आहे ती कशी सुरक्षित ठेवली पाहिजे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये जे आपण मागच्या सत्तर वर्षामध्ये घटनेप्रमाणे हा देश चालवलेला आहे, त्याच घटनेप्रमाणे हा देश येणाऱ्या भविष्यामध्ये चालला पाहिजे. अशी घटना वाचवण्याची निवडणूक जर कोणती असेल तर ती येणारी दोन हजार एकोणीसची निवडणूक आहे.
ठीक आहे. पण अण्णा, जो तुम्ही अ, ही जी विधानसभा येते त्यामध्ये त्यामध्ये तुम्ही इच्छुक आहात का आमदारकीच्या इलेक्शनसाठी?
शंभर टक्के.
कारण की लोकांमधने लोकांमधून अशी प्रतिक्रिया येते की अ, अ, जे भावी आमदार आहेत आणि होऊन गेलेले आमदार आहेत त्यांच्याबद्दल लोकांमध्ये थोडासा रोष निर्माण झालेला आहे कन्नड तालुक्यामध्ये. आणि जर तुम्ही जर या गोष्टीमध्ये थोडंसं लक्ष दिलं तर या ज- ही जी जनता आहे कन्नड तालुक्याची, या जनतेमध्ये एक कुठेतरी प्रफुल्लित फूल निर्माण होण्याचा आणि तो सुगंधित बाहेर सुगंध बाहेर येण्याचा प्रयत्न या ठिकाणी होईल का?
दोन हजार एकोणीसच्या निवडणुका जसं देशासाठी महत्त्वाच्या आहे, तसं कन्नड तालुका आणि सोयगाव तालुका हा जो मतदारसंघ आहे यासाठी या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहे. मागील अनेक दिवसापासून जे सध्या या या तालुक्याचे आमदार म्हणून आहेत त्यांनी विकासाचा एखाद्या कोणत्याही गोष्टीवर कुठलंही काम केलेलं नाही आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. फक्त जातीचं भेद निर्माण करणे, एखाद्या विशिष्ट जातीला जवळ करणे, एखाद्या दुसऱ्या जातीबद्दल काहीतरी वेडंवाकडं बोलणे आणि असं जातीचं राजकारण करून या मागील काळामध्ये या लोकांनी राजकारण केलेलं आहे, ते अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे. राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना जातीचं राजकारण केल्यापेक्षा विकासाचं राजकारण करणं महत्त्वाचं असतं. ग्रामीण भागामध्ये अनंत अडचणी आहे. सगळ्यात महत्त्वाची अडचण असते ती म्हणजे रस्त्याची असते. कोणत्याही गावात जा, कोणत्याही खेड्यात जा, कोणत्याही तांड्यात जा, वाडीवर जा, लोकांना रस्ता हवाय, दळणवळणची सोय हवी आहे. आपल्या तालुक्यापर्यंत आपल्याला सहज जाता येईल, आपल्या अडीअडचणी हे शासकीय दरबारामध्ये मांडता येईल. आणि जर एखाद्या गावचा रस्ता चांगला असेल तर भविष्यामध्ये तो त्याचं आयुष्य सुरळीत करण्याचा त्यामधून प्रयत्न करतो. पोलीस स्टेशनच्या अडीअडचणी असतात, गाव प्रत्येक गावामध्ये लहान लहान काही भांडणं झाले असतील त्याची तक्रार मांडण्यासाठी पोलीस स्टेशनला जावं लागतं. आजारी असतात, महिला आजारी पडतात, महिला बाळंतपणी होतात, त्यांना उपचारासाठी डॉक्टरला डॉक्टरकडे जावं लागतं.
जय श्री जय श्री.
असे अनेक अडचणी अशा अनेक अडचणी असतात. आणि ह्या अडचणी जर आपल्याला जर सोडवायच्या असतील तर आपल्याला चांगल्या रस्त्यांची अत्यंत गरज असते असे. आणि तसं मागच्या या दहा वर्षामध्ये मी जर बघितलं किंवा कन्नड तालुक्यात जनता बघते तर अत्यंत दुर्लक्षित एक सगळ्या गोष्टीकडे कामाकडे या सध्याच्या लोकांनी केलंय असं माझा आरोप आहे. आणि ते येणाऱ्या भविष्य काळामध्ये अत्यंत चांगलं, सुलभ आणि सुंदर तालुका करण्याची माझी इच्छा आहे, मनोदय आहे आणि त्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील.
बरं दादा, जो मराठा मोर्चा मागील काळामध्ये निघालेला आहे आणि तो मोर्चा पण झालेला आहे आणि त्या मोर्चामध्ये मराठा समाजाचा जो स्पेशल पक्ष, सेपरेट पक्ष काढण्याचा काही लोकांनी या ठिकाणी प्रयत्न केला आहे, त्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
क्रांती मोर्चा, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन संपूर्ण राज्यातच नव्हे, संपूर्ण तर देशातच नव्हे तर जगात मराठा समाजाच्या लोकांनी क्रांती मोर्चाच्या नावाने मागच्या काही काळामध्ये मोर्चे काढले. समाज एका ठिकाणी येतो, एखादी झालेली अन्यायाच्या गोष्टी विरुद्ध लढतो, ही चांगली गोष्ट आहे, यात काही वाईटच नाही आहे. पण त्या समाजाच्या नावाने एखादा माणूस जर म्हणतो की मी समाजाचं प्रतिनिधित्व करतोय म्हणून मला निवडून द्या, किंवा त्या समाजाच्या नावाने जर एखादा कोणी राजकारण करण्याची जर इच्छा असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि हे मीच नाही म्हणत, जे मराठा समाजाचे जे संयोजक आहे, जे मराठा समाजाचे जे कारभारी आहे किंवा एक क्रांती मोर्चाच्या माध्यमातून जे लोक लोकांना एकत्र ज्या लोकांनी गोळा केलेलं आहे, या सर्वांची समन्वयक बैठक औरंगाबादला झाली होती, काही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूरला झाली होती. आणि या सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की समाजासाठी भांडण्यासाठी आपण हे सर्वजण एकत्र आलेलो आहे आणि याच्या माध्यमातून कोणताही पक्ष आम्ही स्थापन करणार नाही किंवा कोणत्याही पक्षाच्या माध्यमातून आम्ही निवडणुका लढणार नाही, असं स्वतः मराठा समाजाच्या समन्वय समन्वयकांनी सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे लोक त्याप्रमाणे त्याची वाटचाल सुद्धा चालू आहे. पण तरी काही लोक असतात स्वार्थी मनाचे, त्यांची इच्छा असते की बाबा समाजाच्या नावाने आपण मतं घेऊ आणि समाजाच्या नावाने मतदान पडत नाही. मतदान हे पडतं तुमच्या चारित्र्यामुळे, मतदान हे पडतं तुमच्या विकास केलेल्या कामामुळे आणि मतदान पडतं तुम्ही करत असलेल्या संपर्कामुळे, असं यावर माझं ठाम मत आहे.
बरं सर, जी दोन हजार एकोणीस इलेक्शन येणार आहे तर त्या इलेक्शनमध्ये काँग्रेस पक्ष कोणत्या रणनीतीने पुढे चालणार आहे?
काँग्रेस पक्ष हा देशातला सर्वात मोठा पक्ष आहे. मागच्या सत्तर वर्ष तो सत्तेवर होता आणि आज सुद्धा काँग्रेस पक्ष जरी विरोधी पक्षात असेल राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये, तर सगळ्यात जास्त मोठी ताकद ही काँग्रेस पक्षाची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काँग्रेस पक्षाची एक जर असेल तर सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारा पक्ष हा काँग्रेस पक्ष आहे. हा जातीच्या नावाने राजकारण करत नाही, एखाद्या विशिष्ट जातीला जवळ करत नाही किंवा एखाद्या विशिष्ट जातीला दुरी करत नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणतो आणि देशाचा विकास, देशाचा कारभार कसा सुरळीत करता येईल यासाठी प्रयत्न करणारा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष.
सर, मागील पाच वर्षामध्ये जो विमुक्त जातींवरती या ठिकाणी विमुक्त जाती वर्गातून जो आवाज येतोय की आमच्यावरती होणारा अन्याय हा अन्याय खूप मोठा पद्धतीने होत चाललेला आहे आणि विमुक्त भटक्या जाती या खाली दाबल्या जातात आणि जात आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काँग्रेस पक्षाकडनं काय मत व्यक्त करणार?
शंभर टक्के काँग्रेस पक्षाचं धोरण असते ग्रामीण भागातील, पीडित समाजातील, दुर्गम भागातील, आदिवासी समाजातील सर्व जाती धर्माच्या लोकांना योग्य न्याय देणे आणि सर्व जाती धर्मातल्या लोकांना राज्याच्या आणि केंद्राच्या ज्या सुद्धा सहकारी सुविधा असतील त्या तळागाळापर्यंत उपलब्ध करून देणे आणि सर्वांना समान हक्क मिळणे हा काँग्रेस पक्षाचं धोरण आहे आणि त्या धोरणाप्रमाणे हा पक्ष चालतो.
ठीक आहे सर, पुढील पुढील काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये कन्नड तालुक्याचा विकास तुम्ही कोणत्या पद्धतीने करू इच्छिता?
मी पाच वर्ष कन्नड विधानसभेचा सदस्य होतो आणि मी मागच्या मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये नव्याण्णव ते दोन हजार चार या काळामध्ये मी माझ्या परीने आणि काँग्रेस पक्षाच्या सहकार्याने, तत्कालीन मुख्यमंत्री असतील त्यांच्या आशीर्वादाने या तालुक्यामध्ये अनेक चांगले जलसंधारणाचे कामं असतील, पाटबंधाऱ्याचे कामं असतील, पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून, बी एम सीच्या माध्यमातून रस्त्याचे कामं असतील, नॅशनल हायवेचे कामं असतील, आरोग्य विभागाचे कामं असतील, रुरल हेल्थ सेंटर असो, public health public care centre असो, असे अनेक कामं मी त्या काळामध्ये केले. आणि सांगताना मला काही वाईट वाटत नाही, त्या काळामध्ये खूप लवकर मी आमदार झालो असं मला म्हणायलाही काही वाटत नाही की लवकर मला काही अनेक गोष्टी माहीत नव्हत्या. त्या काळामध्ये सुद्धा मी आमदारकीचा प्रयत्न केला, लोकांचे आशीर्वाद मागितले, लोकांनी मला आशीर्वादाच्या माध्यमातून मला मतदान केलं. पण आता मला परिपूर्ण शासकीय योजनेची, शासनातून असलेल्या कारभाराची संपूर्ण माहिती आहे आणि त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त विकासाचे कामं कसे कन्नड तालुक्यात ओढता आणता येईल, कन्नड व सोयगाव आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये कसे जास्तीत जास्त कामं ओढता शासनाच्या तिजोरीतून पैसे काढून आपल्या मतदारसंघात कसे आणता येईल याची संपूर्ण चांगली माहिती मला झालेली आहे. म्हणून साहजिक आहे याच्या माध्यमातून मी पुन्हा लोकांना विनंती करेन ही संधी मला उपलब्ध करून द्या आणि तालुक्याचा आपण मतदारसंघाचा आपण जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न करू अशी मी लोकांकडे येणाऱ्या भविष्य काळामध्ये नक्कीच विनंती करणार आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद सर. या ठिकाणी सरांचं मनोगत मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे त्यांनी की तालुक्यासाठी जो विकास आहे, तालुक्याचा जो खुंटलेला विकास आहे तो या ठिकाणी मी करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि जनता माझ्या पाठीमागे शंभर टक्के या ठिकाणी उभी आहे. आपण पाहतात Banjara Live, मी भाईदास पवार, औरंगाबाद.